Hello everyone and welcome to M P S C Point. मित्रांनो, एम पी एस सीच्या हिस्ट्रीमधील ही सर्वात मोठी एक जाहिरात आहे, except the clerk twenty twenty three, म्हणजेच क्लर्क दोन हजार तेवीसच्या सात हजारच्या भरतीनंतर एम पी एस सीमधील ही सर्वात मोठी भरती आहे. तर याच भरतीच्या जाहिरातीविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, फॉर्म भरण्याची डेट्स वगैरे, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या परीक्षेसाठीचा सिलेबस काय असणार आहे व परीक्षेचे टप्पे किती आहेत वगैरे हे सांगणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, फर्स्ट म्हणजे जवळपास अठ्ठावीसशे पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. इथे स्क्रीनवर तुम्ही जाहिरात बघू शकतात. जाहिरात क्रमांक शून्य अठ्ठ्याऐंशी दोन हजार पंचवीस. एकूण उपलब्ध पदसंख्या जी आहे ती सत्तावीसशे पंच्याण्णव आहे. सत्तावीसशे पंच्याण्णव म्हणजेच अठ्ठावीसशे जवळपास पदं यामध्ये आहेत. कोणत्या पदासाठी आहेत तर एक क्लास वनची पोस्ट आहे, पशुधन विकास अधिकारी, महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा. पशुधन विकास अधिकारी म्हणजेच livestock development officer class A हे एक पद आहे आणि या पदासाठी सत्तावीसशे पंच्याण्णव जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इथे कॅटेगरी वाईज तुम्ही पदसंख्या बघू शकतात. कॅटेगरी वाईज पदसंख्या इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. ओपनसाठी एकूण सातशे <clears throat> एकोणसत्तर पदं आहेत, पदं दोन हजार सव्वीस आहेत. दिव्यांगांसाठी एकशे बारा पदे आरक्षित आहेत. त्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करण्याचा विहित कालावधी आहे एकोणतीस एप्रिलपासून तर एकोणीस मेपर्यंत दुपारी दोन वाजेपासून, म्हणजेच आजपासूनच तुम्ही फॉर्म भरण्याचे सुरू झालेले आहे. तुम्ही आजपासून अर्ज करू शकतात एकोणतीस एप्रिल ते एकोणीस मे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही परीक्षा शुल्क एकोणीस मेपर्यंत भरायचं आहे, चलनाद्वारे बावीस मेपर्यंत भरायचं आहे. ओके, बघा या पदाची वेतन श्रेणी ही एस ट्वेंटीनुसार असणार आहे, छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे. आणि यामध्ये जे काही एच आर ए आहे तर ते ॲड होऊन हा पगार खूप मोठा असतो, कारण हा क्लास वनचा पगार आहे. पात्रता मित्रांनो यासाठी भारतीय नागरिकत्व आहे आणि वयोमर्यादा स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. वयोमर्यादा कधी गणली जाईल तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. किमान अठरा वर्ष आणि कमाल ओपनसाठी अडोतीस आणि जे काही रिझर्व कॅ कॅटेगरीज आहेत त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष, खेळाडूंसाठी त्रेचाळीस आणि माजी सैनिक वगैरे असाल तर सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष तुम्हाला मिळतात. दिव्यांग उमेदवार पंचेचाळीस वर्ष आहे. अशा प्रकारे पात्रता यासाठी आहेत आणि वयोमर्यादा दिलेली आहे. मग शैक्षणिक पात्रता काय लागेल आपल्याला? This is most important, याविषयी हे खूप महत्त्वाचं आहे. शैक्षणिक पात्रता कोणती लागेल बघा. शैक्षणिक अर्हता possess bachelor's degree in veterinary science or veterinary science and animal husbandry, म्हणजेच तुमच्याकडे डिग्री असली पाहिजे, बॅचलर्स डिग्री असली पाहिजे वेटरनरी सायन्सची.
किंवा वेटरनरी सायन्स आणि ॲनिमल हजबंडरीची. तर ज्यांच्याकडे ही डिग्री असेल तर ते हा फॉर्म भरू शकतील. इथं खाली मेन्शन केलेलं आहे, भारतीय पशुवैद्यक परिषद अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या पहिल्या व दुसऱ्या अनुसूचीनुसार भारतीय विद्यापीठ किंवा पशुवैद्यकीय संस्था यांची मान्यताप्राप्त पशुवैद्यकीय अर्हता. वेटरनरी सायन्स म्हणजे तेच आहे, पशुवैद्यकीय वगैरे. सो त्याच्यात तुमची डिग्री असायला पाहिजे. शैक्षणिक अर्ह अर्हता जो फॉर्म भरण्याचा विहित अंतिम दिनांक आहे तेव्हा ती तुमच्याकडे डिग्री असावी. ओके, निवड प्रक्रिया काय आहे बघा, एक एक्झाम आहे, चाळणी परीक्षा, आणि त्यानंतर इंटरव्ह्यू होणार आहे. किती मार्काचा आहे वगैरे तुम्हाला पुढे सांगतो. चाळणी परीक्षेचे गुण व मुलाखतीचे गुण मिळून तुमच्या मेरिट लागणार आहे आणि त्यानुसार तुमचे सिलेक्शन होणार आहे. यासाठी प्रमाणपत्र वगैरे हे स्क्रीनवर दिलेले आहेत, ते लागतात. जनरली सर्व एम पी एस सीच्या एक्झामसाठी तेच लागतं. सोपे सोपे डॉक्युमेंट्स आहेत, सर्वांकडे असतात. फक्त यामध्ये नॉन क्रिमिनल वगैरे ते व्हॅलिड असलं पाहिजे, डोमिसाईल वगैरे असेल तर. सो ते काळजीपूर्वक बघून तुम्ही फॉर्म भरायचा आहे. भरण्यासाठीचं शुल्क म्हणजेच फी किती आहे, तर फी आहे मित्रांनो ओपनसाठी तीनशे चौऱ्याण्णव रुपये आणि जर तुम्ही कॅटेगरीचे असाल तर दोनशे चौऱ्याण्णव रुपये. नॉन रिफंडेबल फी असते एम पी एस सीची. ओके, तर अशा प्रकारे ही जाहिरात झाली. आता आपण या परीक्षेचा सिलेबस बघणार आहोत. यामध्ये बेसिकली पद कोणतं आहे तर पशुधन विकास अधिकारी. पशुधन विकास अधिकारी म्हणजेच लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, याला शॉर्टकटमध्ये एल डी ओ असे म्हणतात. एकूण अठ्ठावीसशेच्या जवळपास जागा आहेत, त्यामुळे सिलेबस तुम्हाला चांगला माहीत असेल तरच तुम्ही पेपर पास करू शकतात. आणि माझं तरी जेन्युइन एक मत असं आहे की बी एस सी इन म्हणजेच व्हेटरनरी सायन्समध्ये बॅचलर्स असणे खूप कमी रेअर लोकं असतात आणि जागा खूप जास्त असल्यामुळे जो फॉर्म भरेल त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. खूप कमी कट ऑफ्स वगैरे जातील, ओव्हरऑल कट ऑफ्स. तर जे कोणी असतील बघा ज्यांचं झालं असेल ही डिग्री, तर तुम्ही त्यांना कळवू शकतात, या व्हिडिओची लिंक वगैरे शेअर करू शकतात जर तुम्हाला इतरांचं भलं करायला आवडत असेल तर. अदरवाईज you का you cannot ob you are not obligated to do so. Okay, लेखी परीक्षा तुमची एक होते, दोनशे गुणांची होईल ती आणि पन्नास गुणांचा इंटरव्ह्यू होईल. जे लेखी परीक्षा पास करतील त्यांचाच इंटरव्ह्यू होणार आहे. सामान्य ज्ञान असा एक पेपर असेल तुमचा लेखी परीक्षेचा. पेपर म्हणण्यापेक्षा सामान्य ज्ञान विषय असेल आणि विषयाशी संबंधित घटक असतील तुमच्या वेटरनरी सायन्सची. मराठी व इंग्रजी माध्यमातून सामान्य ज्ञानचे प्रश्न असतील आणि जे वेटरनरी सायन्सशी रिलेटेड आहे ते फक्त इंग्रजीमध्ये असतील. प्रश्नसंख्या शंभर असणार आहे, एका प्रश्नाला दोन गुण असे तुमचे एकूण दोनशे गुण असतील. वेळ यासाठी दीड तास आहे. पदवी दर्जा आहे प्रश्नांचा. एम सी क्यू बेस तुमचा हा पेपर होणार आहे दोनशे गुणांसाठी. ओके, शंभर प्रश्न दोनशे गुण, M C Q base paper. G केचे देखील प्रश्न असतील, सामान्य ज्ञान, त्यानंतर विषयाशी संबंधित घटक देखील असणार आहे. नकारात्मक गुण पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ जसं एम पी एस सी सर्व परीक्षांना आहे ते आहे. आणि जर तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर नकारात्मक गुणांची पद्धती लागू असणार नाही, म्हणजे मार्क्स वगैरे कट होणार नाही. जे काही तुमची चाळणी परीक्षा आहे बघा, पहिली परीक्षा, तर तिचा अभ्यासक्रम आता बघूया.
सो सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला काय काय आहे तर जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी आणि माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच. बस तुम्हाला एवढंच अभ्यासायचं आहे सामान्य ज्ञान या टॉपिकच्या अंडर किंवा या विषयाच्या अंडर. इथे कुठलाही इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र काही नाही आहे. फक्त माहितीचा अधिकार कायदा जो की एक तीन चार पेजेसचा आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. एक पी डी एफ असेल, ती पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही वाचू शकता. Telegram ला खूप साऱ्या नोट्स वगैरे आहेत या कायद्याच्या, त्या घेऊन वाचा. पुस्तकं देखील मिळतात, त्या देखील वाचू शकतात. आणि चालू घडामोडीसाठी एनी सोर्स, तुम्ही कुठलाही एम पी एस सीचे जे सर्व जण वापरतात तो सोर्स वापरू शकतात. मी त्यावरती व्हिडिओज वगैरे बनवलेले आहेत, करंट अफेअरचा अभ्यास कसा करावा तर ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर topic related to educational qualification कुठले आहेत तर क्लिनिकल सब्जेक्ट्स. आता हे फक्त इंग्रजीमध्ये एम सी क्यू विचारलं जाईल, त्यामुळे फक्त सिलेबस इंग्रजीमध्ये दिलेला आहे. बाकी जे सामान्य ज्ञान आहे ते इंग्लिश मराठी दोघंही लँग्वेजमध्ये तुम्हाला विचारतील. Topics related to educational qualification म्हणजे तुमचं जे वेटरनरी सायन्समध्ये बॅचलर झालेलं आहे किंवा ॲनिमल हजबंड्रीमध्ये बॅचलर झालेला आहे, त्यासाठी जे काही टॉपिक्स आहेत ते इथे दिलेले आहेत. क्लिनिकल सब्जेक्ट आहे पहिलं म्हणजे veterinary medicine, veterinary surgery and radiology, veterinary gynaecology and obstetrics हा सब्जेक्ट आहे किंवा टॉपिक आहेत. पॅराक्लिनिकल सब्जेक्टमध्ये pathology, parasitology, microbiology, pharmacology, tex toxicology, livestock product technology, public health and epidemiology. Pre clinical सब्जेक्टमध्ये veterinary anatomy आणि फिजिओग्रा फिजिओलॉजी अँड बायोकेमिस्ट्री. ॲनिमल प्रोडक्शनमध्ये veterinary and animal husbandry extension education, livestock production management, cattle, poultry science, sheep, goat and pig, animal genetics and breeding आणि ॲनिमल न्यूट्रिशन अशा प्रकारचे इथे टॉपिक्स तुम्हाला आहेत. सो अशा प्रकारे हा एक सिलेबस आहे. या सिलेबसनुसार तुमचा कट ऑफ लागेल. कट ऑफ जो काही लागेल त्याच्या अबव किंवा कट ऑफला जे कॅन्डिडेट असतील त्यांची मुलाखत होईल. मुलाखत आणि लेखी परीक्षा यांचे टोटल मिळून तुमचं मेरिट लागेल. मेरिटनुसार एकूण सत्तावीसशे पंच्याण्णव कॅन्डिडेट सिलेक्ट होतील आणि त्यांना क्लास वनची पोस्ट ही मिळणार आहे लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसरची. ओके, सो अशा प्रकारे या परीक्षेचा हा सिलेबस आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स देतो सर्व, तिथून तुम्ही डाउनलोड देखील करू शकाल. I hope तुम्हाला व्हिडिओची मदत होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करू शकता. आपल्या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर M P S C related कंटेंटसाठी channel subscribe करू शकतात. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.